नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकामध्ये बीज प्रक्रियासाठी कुठले औषधं वापरायचे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं असते. तुम्हाला माहिती आहे भुईमुगामध्ये जे उधळण आहे ही मोठ्या प्रमाणात होते आणि बीज प्रक्रिया केल्यामुळं उधळणीचं जे प्रमाण आहे हे मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आपल्याला दिसते. तर शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला बीज प्रक्रिया कुठली करायची आहे, तर सर्वात पहिली बीज प्रक्रिया तर ही आहे की आपल्या ज्या भुईमुगाच्या आपण ज्या बॅकी आणलेल्या आहेत या बॅकीमध्ये थायरम असते, तर यामध्ये आपण ते थायरम वापरून पण आपण बीज प्रक्रिया करू शकतो किंवा मार्केटमधून BSF कंपनीचं झेलोरा म्हणजेच 2 ml प्रति किलो या प्रमाणात घेऊ शकतो किंवा त्यानंतर दुसरं एक बुरशीनाशक आहे बायर कंपनीचं एव्हरग्लो, हे पण आपण 2 ml प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपण बीज प्रक्रिया करू शकतो. तर हे झालं शेतकरी मित्रांनो, हे झालं बुरशीनाशक. तसंच कीटकनाशकाची जर आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे तर यामध्ये थायमिथॉक्झाम 30% म्हणजेच क्रेटा हे आपण 3 ml प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपण याची बीज प्रक्रिया करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, भुईमुग पेरणीच्या अगोदर आपण बीज प्रक्रिया करणं हे अति गरजेचं, कारण आपल्या पिकामध्ये जे सुरुवातीच्या काळामध्ये लागणारी जी मर आहे किंवा जी सुरुवातीच्या काळामध्ये लागणाऱ्या बुरशी असेल, पिवळेपणा असेल, हा आपल्याला जर हटवायचा असेल तर त्याला आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.